नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत BPCL Bharat Petroleum Corporation Limited Mumbai यांच्यातर्फे रिक्रुटमेंट आहे. तर कोणत्या पदांकरता ही रिक्रुटमेंट आहे, काय वेतन असेल आणि शैक्षणिक पात्रता काय असेल हे सुद्धा सांगितलेलं आहे. इंजिनिअरिंगचे विद्यार्थी या जाहिरातीकडं आतुरतेने वाट पाहत असतात. या संदर्भामधले संपूर्ण डिटेल्स आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ओरिजिनल जाहिरात सुद्धा आपण पाहणार आहोत. पण त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर विद्यार्थी मित्रांनो, जी ऑफिशियल जाहिरात आहे ती ऑफिशियल जाहिरात आपल्या स्क्रीनवरती आपल्याला दिसते. याच्यामध्ये बघा, जी जाहिरात आहे त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की या जाहिरातीमध्ये Bharat Petroleum Corporation Limited recruitment entry level profiles म्हणून त्यांनी या PDF मध्ये दिलेलं आहे. आणि महत्वाच्या तारखा ज्या आहेत त्या महत्वाच्या तारखा बघा, कमेन्समेंट ऑफ ऑनलाईन ऍप्लिकेशन 28 मेला सुरुवात झालेली आहे. कालच या संदर्भामधली ऑनलाईन ऍप्लिकेशन करायला सुरुवात झाली आणि लास्ट डेट जी आहे ऑनलाईन ऍप्लिकेशनची ती 27 जून आहे. तर आपल्याला वेळ आहे अप्लाय करण्याकरता. तर कोणत्या पोस्ट आहेत बघा, तर इथं बघा आपल्या स्क्रीनवरती आपण पाहतोय या ज्या सर्व काही पोस्ट आहेत या भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड मुंबई इथून या जाहिरात प्रसिद्ध झाली. त्याच्यामध्ये बघा, पहिली जी पोस्ट आहे ती आहे junior executive engineering. Upper age limit जे आहे ते 32 वर्ष आहे आणि हे जे वय आहे हे 1/5/2025 या तारखेला धरून आहे. याकरता इसेन्शियल क्वालिफिकेशन जे आहे ते mechanical, electrical, instrumentation, electronic, civil आणि केमिकल इंजिनिअरिंग याचा जर आपला डिप्लोमा झाला असेल आणि मिनिमम वर्क एक्सपिरियन्स 5 वर्षाचा असेल तर आपण ज्युनियर एक्झिक्युटिव्ह इंजिनिअरिंग या पदाला अप्लाय करू शकता. दुसरा आहे असोसिएट एक्झिक्युटिव्ह इंजिनिअरिंग. याच्यामध्ये याच फील्डमधल्या बीटेक झालेल्या विद्यार्थ्यांना, बीई झालेल्या विद्यार्थ्यांना किंवा बीएससी इंजिनिअरिंग झालेल्या विद्यार्थ्यांना 3 वर्षाचा अनुभव असेल तर असोसिएट एक्झिक्युटिव्ह इंजिनिअरिंग या पदाला आपण अप्लाय करू शकता. ज्युनियर एक्झिक्युटिव्ह अकाउंटंट याच्याकरता अप्पर एज लिमिट 35 वर्ष आहे, मिनिमम एज 30 वर्ष आहे. याच्याकरता इसेन्शियल एज्युकेशनल क्वालिफिकेशन ही इंटर सीए किंवा inter CMA plus graduation with 5 year of experience हवा आहे. याच्याशिवाय असोसिएट एक्झिक्युटिव्ह क्वालिटी अश्युरन्स याच्याकरता 32 वर्ष अप्पर एज लिमिट आहे. यासोबतच जे इसेन्शियल क्वालिफिकेशन आहे ते MSc chemistry with specialization in organic physical oblique organic analytical chemistry हे तुमचे एज्युकेशनल क्वालिफिकेशन हवं आहे आणि मिनिमम वर्क एक्सपिरियन्स 3 वर्षाचा आहे. सेक्रेटरी BPCL 32 वर्ष अप्पर एज लिमिट आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला 10वी पास किंवा 12वी पास किंवा बॅचलर डिग्री झाली असेल तर तुम्हाला या पदाकरता अप्लाय करू शकता. 5 वर्षाचा अनुभव असणं आपल्याला गरजेचं आहे. याच्यामध्ये इसेन्शियल क्वालिफिकेशन दिलेलं आहे. त्याच्यामध्ये बघा, इसेन्शियल क्वालिफिकेशन देत असताना आपल्या स्क्रीनवरती आपण पाहतोय की याच्यामध्ये काही अटी आहेत. त्या अटीमध्ये बघा, candidate must pass diploma in engineering 3 year course, 3 वर्षाचा कोर्स पाहिजे आणि मिनिमम 60% ॲग्रिगेट पर्सेंटेज पाहिजे आणि रिलॅक्स्ड 55% SC, ST किंवा फिजिकल चॅलेंज जे स्टुडंट आहेत त्यांच्याकरता त्यांनी 55% पर्सेंटेज पर्यंत त्यांनी सांगितलेलं आहे. या व्यतिरिक्त कोर डिसिप्लिन मध्ये बघा, मेकॅनिकल असेल तर इलिजिबल डिग्री त्यांनी दिलेली आहे. इन्स्ट्रुमेंटेशन असेल तर त्याच्याकरता instrumentation and control, instrumentation and electronics, electronics and instrumentation या डिग्री चालतील. त्यानंतर वर्क एक्सपिरियन्स जो आहे तो सुद्धा या पीडीएफ मध्ये दिलेला आहे. तर याच्यामध्ये बघा, पूर्ण वर्क एक्सपिरियन्स प्रत्येक पोस्ट वाईज यांनी दिलेला आहे. इथं अप्पर एज लिमिट जे त्यांनी दिलेलं आहे त्याच्यामध्ये बघा, age relaxation in upper age limit will be applicable to the candidates belong to the various category. जर आपल्याला ओबीसी असाल, नॉन क्रिमिनल असेल, SC, ST, PWD, ex serviceman करता जे तुम्हाला आहे ते एज रिलॅक्सेशन तुम्हाला ऍप्लिकेबल असेल. याशिवाय जे काही बाकी जे आहेत जॉब प्रोफाईल त्यांनी दिलेले आहेत. या पीडीएफ फार मोठी पीडीएफ आहे, आता आपल्याला इथं पूर्णपणे वाचून दाखवता येणार नाहीये, कारण पोस्ट वाईज त्यांनी जॉब प्रोफाईल, इसेन्शियल क्वालिफिकेशन दिलेले आहे. याशिवाय ऑनलाईन ऍप्लिकेशनची मगाशीच आपण डेट सांगितलेली आहे, 28 मे ते 27 जून त्यांनी सांगितलेलं आहे. ऑनलाईन ऍप्लिकेशन त्यांनी दिलेलं आहे. या व्यतिरिक्त या पीडीएफ मध्ये ज्यावेळी आपण खाली जातोय त्यावेळी ऍप्लिकेशन फीस संदर्भामध्ये बघा, application fees is applicable for all position, सगळ्या पोझिशन करता ही फी असेल आणि नॉन रिफंडेबल अमाऊंट असेल. फॉर अनरिझर्व आणि ओबीसी, ईडब्ल्यूएस कॅटेगरी करता ही फी 1180 असेल, प्लस तुमचं बाकीचे अदर चार्जेस असतील. त्याशिवाय बाकीचे जे कॅटेगरीज आहेत त्यांच्याकरता 1000 रुपये असंही त्यांनी सांगितलेलं आहे. जीएसटी अमाऊंट हे तुम्ही इथून ऍप्लिकेबल करा. तुम्ही फॉर्म कंप्लीट केल्यानंतर तुम्हाला फीज पेमेंट करता ज्यावेळी तुम्ही जाल त्यावेळी तुम्हाला तिथं ते पूर्ण ब्रेकअप दिसेल. याशिवाय जे काही तुमचं इम्युलेंट्स आहे ते पण इथं त्यांनी दिलेलं आहे. ज्युनियर एक्झिक्युटिव्हचं, त्यानंतर असोसिएट एक्झिक्युटिव्ह करचं पे स्केल जे आहे ते 30,000 ते 1,20,000 रुपये त्यांनी दिलेला आहे आणि सीटीसी जो दिलेला आहे तो पण इथं तुम्हाला दिसतोय. याच्यामध्ये बघा, सगळ्यात PDF ला खाली गेल्यानंतर तुम्हाला जनरल इन्स्ट्रक्शन्स काय दिलेलं आहे, पर्सेंटेजचं राऊंडअप तुम्हाला चालणार नाहीये हे पण सांगितलेलं आहे. आणि अशा भरपूर प्रकार जी ऑफिशियल वेबसाईट आहे ती www.bharatpetroleum.in याच्यावरती पण ही जाहिरात प्रसिद्ध आहे. या व्यतिरिक्त आपल्या चॅनलचं जे डिस्क्रिप्शन बॉक्स आहे या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा ही PDF दिलेली आहे. तर या व्यतिरिक्त आपल्याला काही शंका असल्यास आपल्या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कॉमेंट करा, जेणेकरून आपल्याला जी माहिती हवी आहे ती देण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत रहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.